तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या Kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावात प्रजासत्ताक दिन हा दिवस खूप जल्लोषात साजरा करतात. सर्व ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, तरुण वर्ग, शाळेतली मुलं सर्वजण आमच्या हायस्कूलमध्ये आणि मराठी शाळेमध्ये हा हा दिन साजरा केला जातो. तर हा सर्व तर हा दिन कसा साजरा करतात मी या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, जाऊया आता आपण शाळेमध्ये. पहिला आमच्या हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम असतो आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम अशीच प्रभात फेरी पूर्ण गावामध्ये फिरते, घोषणा वगैरे देत सर्व मुलं आणि लोकं गावामध्ये फिरतात आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन होतो. त्याच्यानंतर मग मराठी शाळेमध्ये हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पुढे पुढे चालू राहतो. तर <clears throat> आपण पहिलं तर हायस्कूलमध्ये जाऊया, त्याच्यानंतर मग आपण प्रभात फेरी वगैरे बघूया. चला तर मित्रांनो, हा आपला हायस्कूल आहे. आठवी ते दहावी इथे शाळा आहे आपली, डॉक्टर प्रभाकर महादेव जोशी प्रशाला पन्हेली गायमुख. तर हा पटांगण आहे. झाला काय?
या कार्यक्रमासाठी ज्या मान्यवरांनी खाऊच्या स्वरूपात देणगी दिली आहे त्यांचे मानतो आभार, आभार, आभार.
तर मित्रांनो, इकडे बघा भारताचा झेंडा नकाशा काढलेला आहे आणि इकडे मे तर मित्रांनो, आता आपला हा हायस्कूलमधला झेंडावंदन झाला आहे. थोडा लेट झाला मला. आता ही प्रभात फेरी पूर्ण गावात फिरणार आणि मग मराठी शाळेमध्ये ही प्रभात फेरी फिर घेऊन जाणार आता.
बोला. तर मित्रांनो, आता ग्रामपंचायतचं हे झालेलं आहे ध्वजा ध्वजारोहण आणि आता आपण आमच्या मराठी शाळेत चाललोय. जय जय मातरम, विजय असो. युट्यूबला आलं पाहिजे. येल येल. <laughs> तर मित्रांनो, ही आपली सर्वांची आवडती मराठी शाळा, रायगड जिल्हा परिषद शाळा गायमुख, तालुका तला, जिल्हा रायगड.
तर मित्रांनो, आता पुढील कार्यक्रम इकडे चालू होणार आहे मराठी शाळेमध्ये. थोड्या वेळानं तुम्हाला ही शाळा मी दाखवणार आहे आपली पूर्ण आधी कार्यक्रम होत्या.
या ठिकाणी सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी शाळेच्या प्रांगणात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी शाळेच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत.
परेड सावधान. को सलामी दे. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे कर.
विजयी का प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरं को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा। हा राष्ट्रध्वज ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम प्रजासत्ताक गणतंत्राशी मी एकनिष्ठ राहील.
राष्ट्रध्वज ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम प्रजासत्ताक गणतंत्राशी मी एकनिष्ठ राहीन.
जय हिंद.
जय.
कटीवरी सुरम्य साज भासतो, सिंधु धन्य मानतो, सिंधु धन्य मानतो, पाय धूळ संपदा, प्रणाम घे अनेकदा, भारता भारता. जाके मिल गई सागर में हुई सब एक है, जाके मिल गई सागर में हुई सब एक है, हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग चाहे अनेक है, चाहे अनेक.
तुमचे काय ना, हा, मग चला लवकर.
तो दिसतच नाही कुठे ग्रुपवर, गावच्या टाकत नाही तो.
नाही टाकत नाही.
टाक ना.
कल्याणी, ओय
ए अंतर आणि तिकडे तिकडे सरका. ए रोनक, आरती, तिकडे तिकडे सरका, जागा जास्त लागतो ना आपल्याला. सरका तिकडे, हात आपल्याला पुढे मागे करायचेत ना.
आहोत. उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि या गावातील सर्व मान्यवर यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हितासाठी आणि गावाच्या विकासासाठी सतत झटणाऱ्या तसेच शैक्षणिक क्षेत्राच्या उन्नती उन्नतीसाठी मनापासून तळमळ असणाऱ्या व्यक्तींना, मान्यवरांना आम्ही व्यासपीठावर येण्याची विनंती करत आहोत आणि आपण व्यासपीठावर येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपल्या गायमुख ग्रामस्थांची आणि एक ज्योत बंधुतेची.
सावधान.
एक साथ डंबेल प्रकार सुरू कर.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची, ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय.
लयच लांब आलात तुम्ही. पुढे बघ, पुढे बघ, चल. अरे हो यार.
भारत माता की भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
जय, जय.
अरे तोंड तिकडं पण करणार पाहुण्यांकडे. सावकाश.
भारत माता की भारत माता की जय.
जय,
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
मोडके यांचं स्वागत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य कांबळे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन करायचं आहे. कुमारी श्रावणी मोडके कार्यक्रमाचे अध्यक्ष.
आपले ग्रामस्थ मंडळी, त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी आणि माझ्या बालमित्रांनो, आज या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या जोशामध्ये असा प्रजासत्ताक दिन आपला साजरा होत आहे. खरोखर एवढी उपस्थिती पूर्वी असायची आणि त्यावेळेला खूप मजा वाटायची, पण आताच्या काही वर्षापूर्वी अगदी स्टेज आमचा पाच दहा पाच दहा माणसांनीच भरायचा आणि त्यामुळे आम्हाला थोडंसं दुःख वाटायचं, पण आज मात्र खूप आनंद झालेला आहे. तर असंच याच्यापुढेही आमच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहाल. नेहमीच मी सांगतो, दर वर्षाला आम्हाला तालुका पातळीवरचं कोणतं ना कोणतं तरी बक्षीस प्रथम क्रमांकाचं असतंच आणि त्याचप्रमाणे यावर्षीही आम्हाला मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा हे जरी आज डिक्लेअर झाले, दुसरी स्पर्धा जी होती ती परसबागेची स्पर्धा होती. हे आपल्या समोर दिसते शिमला मिरची, टोमॅटो, वांगी, घेवडा, पडवळ वगैरे सगळं खाली लावलं होतं. आणि त्यावेळेला ज्या वेळेला निरीक्षण करून निरीक्षक गेले त्यावेळेला त्यांनी इथंच सांगितलं की तुमच्या शाळेसारखी परसबाग आम्हाला बघायला मिळाली नाही. त्याच्यात सुद्धा आपला एक नंबर आलेला आहे आणि अकरा हजाराचं आपल्याला पारितोषिक मिळालेलं आहे. अपेक्षित आहेत. तसेच सर्व आता तुम्ही बघितले असाल की आपल्या मुलांमध्ये किती कलागुण आहेत. सगळे कलागुण आहेत, केवळ आपण अभ्यासामध्ये प्रगती करत नाही तर कलागुण सुद्धा आहेत. सर्व याच्यामध्ये शिष्यवृत्ती, मंथन याच्यामध्ये सुद्धा अट होती. ही जी आदर्श किंवा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा याच्यामध्ये पन्नास टक्केच्या वर निकाल पाहिजे तरच आपल्याला तो बक्षीस मिळणार होता. आणि गेल्या वर्षी आपल्याला पन्नास टक्केच्या वर हा शिष्यवृत्तीचा निकाल सुद्धा लागलेला आहे. त्याचप्रमाणे.
भारत देश महान. आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला आपल्या देशाला संविधान लागू झाले. भारतीय संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे संविधानाचे जनक आहे. आपल्या तिरंग्यामध्ये तीन रंग आहेत. पहिला रंग केशरी, त्यागाचा संदेश देतो. दुसरा रंग पांढरा, शांतीचा संदेश देतो व तिसरा रंग हिरवा, समृद्धीचा संदेश देतो. आज ते देशभरात उत्साहाचे वातावरण जे सुरू आहे ते कुणामुळे, तर ते आपल्या वीर स्वातंत्र्य सैनिकांमुळे. शेवटी एवढेच म्हणते की थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, प्रिय मुलं आमचा भारत देश महान. बोला भारत माता की.
तुमच्या माझ्या आनंदाचा दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदात देशाच्या गौरवाचा अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्यायाचा, विजयोत्सव प्रजासत्ताक दिनाचा, विजयोत्सव प्रजासत्ताक दिनाचा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुजी वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या सर्वांच्या आवडत्या राष्ट्रीय सणानिमित्त मी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत अशी मी नम्र विनंती करते. सन एकोणीसशे पन्नासपासून दरवर्षी आपण सारे हा दिवस संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाले, आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलाम जोरखंडातून मुक्त झालो. स्वातंत्र्य, समानता, न्यायाशिवाय माणसाला माणुसकीने जगण्याचा हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया होता भारताची राज्यघटना. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताला नवा